नमस्कार मंडळी, विश्वास बसणार नाही पण आज आपण दोन वाट्या गव्हाच्या पिठात अर्धी वाटी दही घालून अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा पदार्थ बनवतोय, तेही घरातीलच साहित्यात घरच्या घरी बनवायला अतिशय सोपा, चव अगदी हॉटेलसारखी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी इथं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा यामध्ये घालायचा आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा तेल यामध्ये घालायचं आहे आणि अर्धी वाटी दही यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं दूध घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर दूध आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तर दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मी मौसूद मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला पाच ते दहा मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. इथे पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकताय आपले पीठ छान असं मुरलेलं आहे. पीठ मी तुम्हाला तोडूनही दाखवते. हे बघा, आतमधनं तुम्ही बघू शकताय मस्त असं भुसभुशीत झालेलं आहे. असंच पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर आज आपण बटर Nan बनवतोय, तेही गव्हाच्या पिठाचे. पीठ आपलं तयार आहे. आपण आता Nan बनवायला घेऊया. तर यामधला आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. आपण चपातीला गोळा काढतो त्यापेक्षा थोडासा छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. त्याला हातावर छान असा गोल करून घेऊया.
त्यानंतर सुक्या पिठामध्ये बुडवून याला लाटून घ्यायचं आहे. आपला हा Nan थोडासा लाटून झाला की यावर आपण थोडीशी कलोंजी लावून घेऊया, म्हणजेच कांद्याचे बी लावून घ्यायचे. तुमच्याकडे कलोंजी नसेल तर काळे तीळ लावले तरी सुद्धा चालेल. कलोंजी आपल्याला सगळ्या बाजूने छान अशी लावून घ्यायची आहे. कलोंजी लावून झाली की थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. त्यानंतर हाताने याला छान असं प्रेस करून लावायचं आहे, म्हणजे हे पडणार नाही. त्यानंतर हा Nan आपल्याला पुन्हा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही गोल सुद्धा लाटू शकता किंवा अंडाकृतीमध्ये सुद्धा लाटून घेऊ शकता. तर इथे मी असा अंडाकृतीमध्ये लाटून घेतेय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा Nan लाटून झालेला आहे. मी खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही, हे बघा अशा मध्यम स्वरूपाचा लाटून घेतलेला आहे. आपण आता हा तव्यात घालूया, पण तव्यात घालण्या अगोदर नानची जी पाठीमागची बाजू असते ना त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा Nan तव्याला चांगला चिटकून बसेल. तर नानला आपण पाणी लावून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा देखील आपला चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला Nan घालायचा आहे. तर पाणी लावलेली बाजू आपल्याला खालच्या बाजूने घ्यायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हा Nan एका बाजूने चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय नानवरती अशा छोट्या छोट्या बुडबुड्या आलेल्या आहेत आणि Nan आपला फुगलाय देखील, म्हणजे आपला हा Nan एका बाजूने छान असा भाजून झालेला आहे. आपण आता हा तवा पलटी करून घेऊया. तर तव्याची आपल्याला अशी दांडी धरायची आहे आणि तवा असा पलटी करून घ्यायचा आहे आणि हा Nan आपल्याला गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस मी थोडा मोठा करतेय, हे बघा. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा Nan सगळ्या बाजूने छान असा भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. तर उलथणीच्या साहाय्याने याला मी काढून घेतेय. तर तुम्ही बघू शकताय आपला हा Nan मस्त असा लालसर रंगावरती भाजून झालेला आहे. आपण आता याला बटर लावून घेऊया. आता हा Nan गरम असतानाच यावर आपल्याला बटर लावून घ्यायचा आहे.
तर इथे आपल्या नानला छान असं बटर लावून झालेलं आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे Nan तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपले हे हॉटेलमध्ये मिळतात तसे गव्हाच्या पिठाचे Nan बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.